जय शिवराय. काही जनतेतून आवाज येत आहेत किंवा कार्यकर्त्यांमधून आवाज येत आहेत काही की बाबा पक्ष पाहिजे, पक्ष पाहिजे, दादांना आता पक्ष पाहिजे. मला या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ही निवडणूक पक्ष म्हणून नाही तर काउंटिंग घोटाळा म्हणून हरलोय. पक्षावाल्यांची काय स्थिती होती बूथवरती हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून पक्ष पक्ष करत बसू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, ही निवडणूक ही पुन्हा एकदा सांगतो, ही घोटाळेबाज निवडणूक आहे, ही खरी निवडणूक नाही आहे. आणि उगाच काहीतरी कोणीतरी जर म्हणत असेल की पक्षच पाहिजे, पैसा खूप वाटला गेला, दारू खूप वाटली गेली, तुम्ही प्रत्येकाने जरा आत्मपरीक्षण करा. ठीक आहे, काही भागात झालं असेल, पण अनेक भागांमध्ये लोकांनी पैसे घेतले जरी असले तरी मतदान डोलीलाच केलंय. ही वस्तुस्थिती आहे. आणि अनेक ठिकाणी पक्षाचे अक्षरशः बूथवर माणसं सुद्धा नव्हती. सायगावांसारखं एक गाव आहे, हतनूरमध्ये मी सकाळी 11:30ला गेलो होतो, तिकडे माणसंच गायब. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे म्हणणं की आपला पक्ष फार गरजेचा आहे, मला असं वाटतं हे संयुक्तिक नाही आहे. जास्त संयुक्तिक हे आहे की जे मतदान मतदारांनी केलेलं आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ते काम मी करतोय. आता शेतकऱ्यांचा विषय मी घेतलाय, वीज वितरण कंपनीने जी नुकसान भरपाई दिली पाहिजे सर्वसामान्यांना, मध्ये कन्नड शहर असो किंवा अजून कुठे असो, ती केस मी जिंकल्यामुळे जे अनुपालन करणं सुरू झाले त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे मी जाऊन लेखी घेऊन आलोय की माझ्या लोकांना तुम्ही नुकसान भरपाई द्या. म्हणजे माझं काम सुरू आहे, माझं काम बंद नाही आहे. जे मतदान मला केलं गेलेलं आहे त्या मतदानाला जो न्याय देण्याच्या संदर्भातला विषय असतो तो मी करतोय. त्यामुळे उगाच काहीतरी आपलं कोणीतरी बसल्या ठिकाणी चकाटे पेटत म्हणतंय की नाही नाही दादाला पक्ष असता तर दादा निवडून आला असता. काय पक्षावाल्यांची अवस्था होती रे? ते MH 21च्या आणि MH 19च्या गाड्यांनी सगळं पिशोर भरलेलं होतं. कोण विचारतो पक्षावाल्यांना काय अवस्था त्या माशांची? हे सगळं तुम्ही बघितले डोळ्यांनी आणि तरी पण आता जर ही चर्चा होणार असेल तर योग्य नाही आहे. मतदारांनी ठरवलं होतं, ती निवडणूक हातात घेतली होती आणि कार्य करायचंय हा निर्णय झाला होता. आता तो निर्णय झाल्याच्या नंतर यांनी तिथे आपला काहीतरी गांडूपणा केला, याचा अर्थ ते काय फार मोठे झाले असे नाही होत. आणि म्हणून मी एकच सांगतो, काम चाललंय आणि काम अविरत चालत राहील. ज्या दिवशी मृत्यू येईल त्या दिवशी मृत्यू होऊन जाईल, पण तोपर्यंत काम सुरू राहणार आहे म्हणजे आहे, आणि तेच महत्वाचं आहे. उद्या काय होतंय जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये, कुठे काय होतंय, कोण काय तीर मारतंय, मला फार पडलेलं नाहीये. मला इथं सर्वसामान्य माणसाबद्दल पडलेली आहे आणि ते काम मी करत राहणार आहे. एवढं मात्र तुम्ही नीट लक्षात ठेवा. आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये काय काय होतंय ते बघू, पण उगाच कुठलं बिल कुठल्या नावावरती फाडू नका, लोकांच्या नावावरती फाडू नका की पैसे खाल्ले लोकांनी आणि लोकांनी हे केलं ते केलं. या मतदारसंघामध्ये क्वचितच ठिकाणी क्वचित जातीयवाद झालाय, पैशाचा तर विषयच नाही, जातीयवाद सुद्धा झाला नाही. ओबीसीच्या लोकांनी सुद्धा मला मतदान केल्याचं मला अनेक ठिकाणी जाणवलंय.
त्यामुळे तसं काही नाही आहे. जनतेने केलं होतं, या गाढवांनी ती निवडणूक बाजूला केली. त्यामुळे मी जनतेसाठीच राहणार. धन्यवाद.